तर आज आपण अशी कुरकुरीत अशी मांदेली फ्राय करणार आहोत. झटपटणारी, अजिबात वेळ लागणार नाही. बघू शकता किती छान झालेली आहे. तर त्यासाठी मांदेली घेतलेली आहे, साफ करून स्वच्छ धुवून वगैरे घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे, आवश्यकतेनुसारच मीठ घाला. आणि आता त्याच्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेऊया. तर मी इथे 2 चमचे घालत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आणि 1 चमचा इथे काश्मीरी मिरची पावडर घेत आहे. तर काश्मीरी मिरची पावडर असेल तर घ्या, नसेल तर काही हरकत नाहीये. आणि आता पाव चमचा हळद. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेणार आहोत आणि अर्ध लिंबू आपण याच्यामध्ये पिळून घेऊया. लिंबामुळे टेस्ट खूप छान येते आणि मच्छीचा काय वास असतो ना तोही कमी होण्यास मदत होते. आता हे संपूर्ण मसाले आपण चोळून घेऊया मच्छीला व्यवस्थित, असे सगळीकडे मसाले लागले पाहिजेत अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याला मॅरिनेट करून ठेवणार नाहीये, लगेच तुम्हाला पाहिजे तर लगेच फ्राय करू शकता. तर मीही ठेवणार नाहीये, मी लगेच फ्राय करायला घेणार आहे. तरी आपली मांदेली बघा किती छान होणार आहे. आता पॅनमध्ये तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचंय, मगच आपण मांदेली सोडायला सुरुवात करायची आहे. एक एक अशी मांदेली आपण सोडून घ्यायची आहे. तर माझा आधी एक व्हिडिओ आहे मांदेली फ्रायचा, तर त्याच्यामध्ये मला एक कमेंट आलेली की माझ्या मांदळ्याबरोबर झाल्या नाहीत आणि मला 1 लिटर तेल लागलं. तर हे शक्यच नाहीये, मांदेली तळण्यासाठी अजिबात तेल जास्त लागत नाही, खूप कमी तेलामध्ये आपली मांदेली फ्राय होते. तर बघू शकता आता ह्याच तेलामध्ये माझी संपूर्ण मच्छी ही फ्राय होणार आहे. तर अशी एक एक टाकायची आहे, अजिबात एकावर एक सोडायच्या नाहीयेत आणि सारख्या हलवायच्याही नाहीयेत. जेव्हा एक बाजूने कुरकुरीत होते ना तेव्हाच त्याला उलट करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मीडियम टू हाय फ्लेमवरच मांदेली फ्राय करायची आहे. तर बघू शकता तुम्ही, मी काहीही न वापरता फक्त पॅन हलवलाय तरी आपली मांदेली हलते. मी रव्याचाही वापर केला नाही आणि पिठाचाही केला नाही, तरीही आपली मांदेली व्यवस्थित फ्राय होत आहे. 2 ते 3 मिनिटं एक साईडला आपण फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण तिला उलट करून घ्यायचं आहे. बघू शकता इझिली आपली मांदेली ही उलटी होते.
तर एक दादाची कमेंट होती की त्याच्या मांदळ्या व्यवस्थित झाल्या नाहीत, तर त्यांनी काहीतरी चूक केली असणार म्हणून काहीतरी प्रॉब्लेम आला असणार. तर तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पूर्ण बघा, पूर्ण बघितल्यावरच समजेल. घाईघाईने केल्यावर त्याच्यामुळे फुटल्या असतील किंवा कदाचित मांदळी पण फ्रेश नसली तरी होतं, मच्छी फ्रेश नसली तरी प्रॉब्लेम येतो. तर बघू शकता आपली मांदळी फ्राय करून झालेली आहे आता दोन्ही बाजूने. तर तेल आपलं एक साईडला बघा घेऊन जसं आहे तसंच राहिलेलं आहे. तांदूळ आणि रव्याचा वापर न केल्यामुळे आपलं तेलही कमीच लागतं. तर बघा आपण ही मांदळी काढून घेऊया. मस्त अशी झालेली आहे आता दोन्ही बाजूने फ्राय करून. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच तेलामध्ये आता मी दुसरीही टाकून घेणार आहे. तुम्ही बघालच कुठेतरी काहीतरी चूक होते आणि मग त्याच्यामुळे आपली रेसिपी बिघडते. एवढ्या प्रमाणात तेल नाही लागत मांदळीला. तर बघा आपलं तेल आहे तसंच आहे. आता आपण पुन्हा त्याच्यामध्ये आपली दुसरी मांदळी सोडून घेऊया. मांदळी ही मच्छी टेस्टी असते आणि तेवढी इझी असते बनवण्यासाठी. अगदी बॅचलर सुद्धा पटकन बनवतील एवढी इझी मच्छी आहे ही आणि खाण्यातही खूप स्वादिष्ट असते. तर अशा प्रकारे मी दुसरीही मांदळी सोडून घेतलेली आहे. शक्यतो काळजी घ्यायची, कोणतीही मच्छी टाकताना एकावर एक कधीच सोडायची नाही. पॅनमध्ये तिला पसरवूनच टाकायची, म्हणजे तिला व्यवस्थित फ्राय होते ती. तर हिलाही आपण उलट-सुलट करून घेऊया. मस्त अशी कुरकुरीत मांदळी ही आपली तयार झाली आहे. तर बघू शकता अजूनही आपलं तेल बाकी आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण आणि व्यवस्थित बघा, अजिबात प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. अशा प्रकारे व्यवस्थित तुम्ही मच्छी फ्राय केली की तुमची मच्छी व्यवस्थित होणार. बघू शकता आपली मच्छी फ्राय करून झालेली आहे. तर आपण पूर्ण मच्छी काढून घेऊया. तर तुम्ही अशा प्रकारे मांदळी फ्राय नक्की करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.